हे आहेत पाटील, वसंत पाटील, राहणार वाशी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. त्यांनी ह्या हौसेनं रेडा पाळलेला आहे. पाटील, तुम्ही किती वर्षापासून रेडा पाळलेला आहे?
घरातला म्हशीचा हिची आई जी होती ती म्हशान होती. मग दुसरी माणसं घरातली म्हणायला लागली की एक काय ते पहिल्या येताला हे होईल किंवा 9 वर्षे गाब जाया नव्हती. मग त्यावरती 9 वर्षांनी गाब झाल्यावर ह्यो रेडा झाला. रेडा झाल्यावर आम्ही असं ठरवलं की ह्यो आता हिनं काय देईल हे विकायचं नाही, पाळायचं. तो रेडा झाला, मग पाळला असा हौसेनं पाळलाच त्याला.
हां
परदेशला 2 वर्ष उतारलो, इथं बावड्याकडे होतो, इथं तपावूनला होतो, तिथं तिसरा नंबर बसला होता.
हां हां बरं, आता याला किती वर्ष झाली म्हणताय?
22 वर्षे झाली बघा जन्मून.
बरं, आणि तितकी वर्ष तुम्ही त्याला व्यवस्थित सांभाळलेला आहे.
सांभाळायला.
खायला काय घालताय?
खायला लागो बिगोड काय नाही, हा या वैरणी.
वैरणीच रोज किती तरी घालायला लागते?
वैरण रोजची काय त्याला लागेल ते वैरण त्याला कमी कधी पडत नाही. असं भाऱ्यानं वैरण भाराच त्याच्या पुढं असतो काय.
हां हां बरं, आणि कामं काय करून घेताय?
ढीग गादी करून बस. काम काय शेतातलं कुळव दिंड एकटा करतोय, त्याचं हे करतोय, काय जडेल तसं करतोय त्याला.
एकटा म्हणजे त्याला जोडीदार लागत नाही, तो एकटा
एकटा एकटा करता.
एकटा रेड्याकडून तुम्ही सगळी कामं करून घेताय शेताची.
होय होय, एकटा. होय,
बरं, बैलगाडी आहे.
बैलगाडी आहे, एक्का आहे.
हां हां बरं, मग आता काय तुम्ही विकायचा विचार आहे तुमचा?
विकायचा विचार नाही. एखाद्याला सांभाळणारा आपल्यागत आपले आता हे विना झाले, सांभाळणारा चांगला आपल्या प्रेमानं जर भेटला आपल्यागत साधा सांभाळणारा तर देणार, नाही तर आपला हातपाय होत्या तोवर पाळणारच.
हां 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 हां. पाटलांचं आता त्यांचं म्हणणं आहे आपलं जरा वय झालेलं आहे आणि रेड्यासुद्धा वय झाले, पण रेडा विकणार नाही काही झालं तरी, तो शेवटपर्यंत पाळणार. या शेतकऱ्याचं आपल्या या गुरावरती कसं प्रेम असतं बघा. म्हणजे ती म्हैस पहिली की जी घरची म्हैस आहे, 9 वर्षांनी गाप गेली आणि तिचं लेकरू यांनी 22 वर्ष सांभाळले. हे एक शेतकरी हे गुरावर कसं प्रेम करतात त्याचे उदाहरण आहे. हे शेजारी आहेत उभा, ते त्यांचे धोंडराम कोंडी हे सुद्धा शेतकरी आहेत, ते त्यांनी सुद्धा गुरं पाळलेली आहेत.
धोंडराम सदू कोंडी त्यांच्या बी म्हशी आहेत, मैत्री आहे, दोस्ती आहे.
दोघांची चांगली मैत्री आहे, त्यांच्याही म्हशी आहेत, यांच्याही म्हशी आहेत आणि दोघं एकत्रित कामालाही आहेत. पाटील, अशीच मैत्री टिकवा आणि रेड्यालाही प्रेम द्या. धन्यवाद.